Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आमचा तोडा पहिल्यांदा स्टार्टिंगला शंभर ते दीडशे किलो निघत होता, पण जेव्हा आम्ही ज्ञानशक्ती आणि समृद्धी हे सोडलं आणि तरकारी एक्सप्रेसचे एक एंड सोडले पाच लिटर, तर जवळजवळ आमचा तोडा दोनशे ते अडीचशे यापर्यंत जायला लागला.
समृद्धी शेतकऱ्यांच्या मालाला शेवटपर्यंत अशी फुटवा शेंग लागली तर शेतकरी शंभर टक्के समाधानी होतो आणि शेतकऱ्यांचं समाधान हेच रामा ॲग्रोटेकचं ध्येय आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र विजय गाडवे. आज आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून कोळविहिरे या गावात आलेलो आहेत. आपलं कोळविहिरे हे गाव तरकारीसाठी खूप प्रसिद्ध आहे. तर आज आपण अशाच एका शेतकऱ्यांच्या तरकारीच्या ह्याची आपण आज माहिती घेणार आहोत. त्यांनी रामा ॲग्रोटेकवरती विश्वास ठेवून आपल्या तरकारी पिकात जो बदल घडवला त्या पिकाचे आपण आज बीन्स या पिकासाठी आपण त्यांच्या रामा ॲग्रोटेकची उत्पादने वापरून त्यांना आमूलाग्र असा बदल घडवून दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण त्या शेतकऱ्यांची डायरेक्ट समक्ष भेट घेऊ आणि त्यांना विचारू रामा ॲग्रोटेकच्या औषधांनी कसा तुम्हाला रिझल्ट आला. चला तर मग.
नमस्कार, मी प्रथमेश दिलीप कुदळे, कोळविहिरे. आपण ह्या प्लॉटमध्ये तीन चार महिन्यापूर्वी बीन्सची लागवड केली होती. तर या बीन्सच्या लागवडीमध्ये आपण स्टार्टिंगपासून ते शेवटपर्यंत, म्हणजे आता हा प्लॉट एंडिंगला आला आहे, तरी तुम्ही माल बघू शकता. ह्याला आपण तरकारी स्पेशल म्हणून एक सुरुवातीलापासून सोडत आलेलो आहे आणि निमकरंज आणि गटमुट याची फवारणी कर केलेली आहे.
सुरुवातीला फवारणी,
तर याचा रिझल्ट खूप अतिशय चांगला आहे. आमचा तोडा पहिल्यांदा स्टार्टिंगला शंभर ते दीडशे किलो निघत होता, पण जेव्हा आम्ही ज्ञानशक्ती आणि समृद्धी हे सोडलं आणि तरकारी एक्सप्रेसचे एक एंड सोडले पाच लिटर, तर जवळजवळ आमचा तोडा दोनशे ते अडीचशे यापर्यंत जायला लागला या सहा गुंठ्या सहा पांडामध्ये.
समृद्धी
तर रिझल्ट खूप चांगले आहेत बीन्ससाठी तरी.
आणि हे बघा मित्रांनो, यांना प्रथमेश महाराज म्हणून ह्या परिसरात सगळे ओळखतात. तर ह्यांनी आपल्या रामा ॲग्रोटेक विश्वास ठेवून तुम्ही सुरुवातीला म्हणलं की आपण एक कॅन सोडून बघू काय होतं ते, ते तरकारी स्पेशल सोडल्यानंतर तुम्हाला कसं रिझल्ट काय वाटला, ह्याच्यात काय बदल?
रिझल्ट असा आहे की ह्याचा ह्याची जी कॅनोपी आहे, पानाची कॅनोपी आणि ह्याची जी साईज, तर शेंगामध्ये फुलं खूप बदल जाणवला आणि कळीला खूप आहे, कळी शेंडपर्यंत कळी चालू आहे.
हम्म शेंग
आता फुटवा फुटवा अजून चालू आहे, म्हणजे फुटवा स्टॉप नाही कसला.
हे बघाच.
रिझल्ट कमी आहे, हा कळी गळायचं प्रमाण कमी आहे खूप.
आणि कळी कळी गळायचं प्रमाण आणि हे पहा शेतकरी मित्रांनो, रासायनिकमध्ये पण ते वापरत होते. रासायनिक आणि जैविकमध्ये तर कसा बदल वाटतो तुम्हाला?
आता रासायनिकचा खर्च खूप कॉस्टली जात होता, पण जेव्हा आम्ही हे वापरायला लागलो ते पंधरा ते वीस दिवसात ना आम्हाला फक्त हे पाच लिटर एकदा फवारणी करायला लागली, त्याचा खूप फरक पडला.
हां, एक कॅन एक फवारणी. आणि मार्केटमध्ये मालाला उठाव.
मार्केटमध्ये लोकांचा माल हा माल आहे ना म पस्तीस ते पंचेचाळीस रुपयांनी घेतला जातो, पण आपला माल पन्नास रुपयांनी अगोदरच बुकिंगनी उठून जातो माल. माल मार्केटमध्ये थांबत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना हेच लागतं. कधी कधी शेतकऱ्यांना काय होतं, पिकवायचं कळतं पण मार्केटमध्ये माल विकणी हा शेतकऱ्यांचा सगळ्यात वीक पॉईंट झालेला आहे. तर आपल्या रामा ॲग्रोटेकच्या औषधांनी या प्रथमेश महाराजांना असा अनुभव आला आहे की मार्केटमध्ये ह्यांचा माल अगोदर बुकिंग होतो शेतकऱ्यांच्या अगोदर, बाकी शेतकऱ्यांच्या अगोदर यांचा माल बुकिंग होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेट रेट ह्यांना बाकीच्या ह्याच्यापेक्षा ह्यांना एक पाच ते दहा रुपये वाढून मिळतो. हे आपण त्यांनाच विचारू.
हो, हे बाकीचा माल पंचेचाळीस रुपयांनी जातो, तर आपला पन्नास रुपयांनी मार्केटमध्ये माल जातो आणि अगोदरच बुकिंग होतो माल. एक दिवस अगोदरच सांगतात की आम्हाला पन्नास किलो, दोनशे किलो, तीनशे किलो असा माल लागतो.
आणि तुम्हाला जर वाट हे जे शे व्यापारी जे म्हणतात की तुमच्या मालात अशी क्वालिटी आहे, शायनिंग आहे, साईज आहे, ह्याचे म्हणजे कशामुळे बदल आहे?
आता आपण खत खतं सोडल्यामुळे ह्याचा एक रिझल्ट आहे. बाकीच्या शेंगा अशा वाकड्या होतात, पण आपली शेंग हे तुम्ही बघू शकता ही पूर्णतः पूर्ण सरळ आहे.
वाकडत
तर सरळ असल्यामुळे ना हॉटेल लाईनला जास्त माल हा सरळ लागतो, त्यामुळं उठाव मालाला जास्तीत जास्त आहे आपल्या चमक आणि टेस्टमध्ये भरपूर फरक आहे ह्याचा शेंगामध्ये.
शेतकरी जैविक असल्यामुळं आणि रा रासायनिकचा ह्या प्लॉटला काही त्यांनी वापर न केल्यामुळं त्यांना ही क्वालिटी आणि शेंगामध्ये जे बदल दिसतोय ते ह्या आपल्या जैविक जैविकच्या खतांनीच बदल दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, आजकाल शेतकऱ्यांना खूप समस्या भे भेडसावतात. तुम्ही एखाद्या रासायनिकच्या दुकानात गेला की त्यांनी शेतकऱ्यांना एक वेड्यात काढायचंच सध्या चाललंय. ह्याच्यात हे फवारणी करा, त्याच्यात ते फवारणी करा, कुठलं औषध कुठल्याला काय ताळमेळ लागत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉम्बिनेशन औषध हे शंभर टक्के फुटलं की पिकावर वेगळाच परिणाम होतो. त्याच्यामुळे उत्पादन कमी आणि क्वालिटी तर कमीच होती, पण शेतकऱ्यांना आणि खर्च पण जास्त होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं क्वालिटी, क्वालिटी नसल्यामुळे बाजारभाव कमी, त्याच्यामुळे शेतकरी पूर्ण अडचणीत आहे. तर रामा ॲग्रोटेकचं एकच ध्येय आहे की शेतकऱ्यांना या अडचणीतून बाहेर काढायचं. रासायनिकमध्ये जे शेतकरी सध्या गुंतत चाललेत त्या ह्याच्यातून बाहेर काढ. आणि हे बघा मित्रांनो, असं जर शेतकऱ्यांच्या मालाला शेवटपर्यंत अशी फुटवा शेंग लागली तर शेतकरी शंभर टक्के समाधानी होतो आणि शेतकऱ्यांचं समाधान हेच रामा ॲग्रोटेकचं ध्येय आहे.
आता आम्हाला हा तोडा ना तीन दिवसाआड आम्ही तोडत होतो, पण ही खतं सोडल्यानंतर ना ना तर आम्हाला दिवसाआड तोडा तोडायला लागतो. ह्या पुढं जास्तपर्यंत मागं माल तोडा येतो, या चालू राहतो या, आम्हाला बंदच नाही.
म्हणजे चालू राहतंय.
आम्हाला तीन दिवस जो गॅप होता ना तो एकच दिवस आम्हाला गॅप द्यावा लागतोय आणि परत मा-, माल तोडायला लागतोय. हा विशेष आहे खरंच. हा माल साईज करतोय, जोरात होतोय माल लगेचच.
जर ही शेंग बीन्स आहे, बीन्सचं काय झालं आता ही या बाकीच्या ठिकाणी शेंगाचं वजन जे वेट मेन मुद्दा राहिला होता, जे वेट आहे ना ते चार ते तीन ग्रॅम राहत आहे.
हां, वजन
पण रामा ॲग्रोटेकची खतं वापरल्यानंतर तुम्ही हे शेंगचं जर वजन केलं तर पाच ते साडेपाच ग्रॅम वजन या शेंगाचं जातं या, आणि तोडाला पण लवकर उरकतं या. आम आणि जर तुम्हा क्वालिटी पण चांगली, जर तुम्हाला संपर्क ही खतं वापरायची असेल, सिंपल साधी खतं आहेत जी कॉस्टली पण नाहीत, तर सरांशी संपर्क करू शकता.
क्वालिटी. मित्रांनो, हे हे आपली साधी आणि औषधं आहेत, पूर्ण जैविक आहे. हे जर वापरलं तर अशी क्वालिटी येते, असा माल तयार होतोय, असं मार्केटमध्ये पण ह्या मालाला किंमत येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी खुश राहतोय. तर हे जे आप औषध आहेत हे आपल्या प्रत्येकाने शेतकऱ्याच्या आपल्या शेतात वापरण्याला काहीच हरकत नाही. तर हे शेतकरी औषधं वापरण्यासाठी एकदा तुम्ही जरूर मोरगाव येथं आपलं कंपनीचं आउटलेट आहे मोरे एजन्सी या नावाने, एकदा संपर्क करा. मी विजय गाडवे आपल्या बांधावरती येऊन आपल्याला क्वालिटी आणि उत्पादन वाढवून देण्याची हमी देतो. माझा मोबाईल नंबर आहे ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पस्तीस सहाशे पंच्याण्णव. धन्यवाद.